Hello friends, balance sheet म्हणजे काय या प्रश्नाचं उत्तर शोधत आपण गेल्या काही भागांमध्ये बॅलन्स शीटचे तीन महत्वाचे भाग समजून घेतले. बॅलन्सशीट म्हणजे काय, ॲसेट्स म्हणजे व्यवसायाकडे असलेली संपत्ती म्हणजे नेमकं काय, liabilities म्हणजे इतरांना द्यायची रक्कम म्हणजे नेमकं काय. या तीन भागांमध्ये आपण जे काही समजून घेतलं ते तर आहेच, पण आता आता एका अत्यंत महत्वाच्या घटकाविषयी आपण बोलणार आहोत, ते म्हणजे इक्विटी. हॅलो फ्रेंड्स, मी सी ए ArpitaKulkarni. Businesschi Barakhadi या नवीन भागात आपले स्वागत. आज आपण बघणार आहोत इक्विटी म्हणजे काय. इक्विटी म्हणजे ॲसेट्स वजा liabilities म्हणजेच इक्विटी. म्हणजेच अगदी सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर व्यवसायामध्ये जी काही मालमत्ता आहे त्यासाठी लागणारा पैसा दोन मार्गांनी येतो. एक तर इतरांकडून म्हणजे liabilities, लोन या फॉर्ममध्ये, किंवा स्वतःच्या खिशातून म्हणजेच इक्विटी फॉर्ममध्ये. इक्विटी म्हणजेच शेअर होल्डर्सने, मालकाने, पार्टनरने गुंतवलेला पैसा आणि व्यवसायाने आतापर्यंत राखून ठेवलेला नफा. एखाद्या उदाहरणाचा उपयोग करून ही गोष्ट अधिक चांगल्या पद्धतीने समजून घेता येईल. आता समजा एखाद्याचा प्रोफेशनल कन्सल्टन्सीचा बिझनेस आहे. सुरुवातीला त्याने सत्तर हजार रुपये गुंतवले, ज्याला आपण कॅपिटल म्हणू, आणि तीस हजार रुपये कर्ज घेतले. आता त्याचा एकूण जमा झालेला पैसा हा एक लाख रुपये, म्हणजे सत्तर हजार स्वतः गुंतवलेले आणि तीस हजार जे कर्ज स्वरूपात घेतले. आता या पैशातनं त्याने कम्प्युटर, सॉफ्टवेअर, फर्निचर हे सगळं घेतलं आणि उरलेली रक्कम जी काही होती ते बँकेत ठेवली. पहिल्या वर्षी एकूण नफा पन्नास हजार रुपये झाला. आता त्याने पहिल्यांदा काय काम केलं तर कर्ज परत केलं, जे तीस हजार रुपये होतं, आणि आता त्याच्याकडे कर्ज जे आहे ते शून्य. याचाच अर्थ त्याच्याकडे जे काही त्याच्याकडे जे काही ॲसेट्स आहेत म्हणजे कम्प्युटर, सॉफ्टवेअर, फर्निचर आणि बँक बॅलन्स हे सगळं त्याचं आहे, म्हणजे त्याच्या मालकी हक्काचं आहे. सो त्याची जी इक्विटी आहे ती पूर्णपणे त्याची आहे, त्याला दुसऱ्याला काही पैसे द्यायचे नाहीयेत, त्यामुळे जे काही ॲसेट्स आहेत ते सुद्धा त्याचे आहेत. इक्विटीचे दोन प्रमुख प्रकार असतात. एक असते थेट गुंतवणूक, म्हणजे व्यवसाय सुरू करताना मालकाने स्वतः गुंतवलेला पैसा जो असतो किंवा त्याने अधूनमधून म्हणजे वेळोवेळी जो पैसा अधिक पद्धतीने गुंतवलेला असतो ती असते थेट गुंतवणूक. जो पैसा सुरुवातीला मालकाने गुंतवलेला असतो त्याला म्हणतात सीड कॅपिटल.
बिझनेस हा प्रोप्रायटरी बिझनेस असेल तर त्याला प्रोप्रायटर्स कॅपिटल म्हणतात आणि पार्टनरशिप असेल तर पार्टनर्स कॅपिटल. आणि हेच जर प्रायव्हेट लिमिटेड कंपनी किंवा लिमिटेड कंपनीमध्ये गुंतवलं असेल तर त्याला शेअर कॅपिटल म्हणतात. दुसरा असतो तो म्हणजे रिझर्व्ह किंवा राखीव निधी. मालकाने कमावलेला नफा जर स्वतःकडे न घेता व्यवसायातच ठेवला तर त्याला रिझर्व्ह म्हणतात. ही रक्कम व्यवसायाच्या वाढीसाठी, नवीन प्रोजेक्टसाठी किंवा अडचणीच्या काळात वापरता येण्यासाठी म्हणून ठेवलेली असते. आता या रिझर्व्हचे सुद्धा पुन्हा प्रकार करता येतात. एक असतो जनरल रिझर्व्ह, म्हणजे जो रोजच्या व्यवहारातून मिळालेला राखीव निधी असतो तो, आणि कॅपिटल रिझर्व्ह म्हणजे असा रिझर्व्ह जेव्हा एखादी ॲसेट मालमत्ता विकून जो नफा होतो तो नफा जेव्हा बाजूला ठेवला जातो त्याला कॅपिटल रिझर्व्ह म्हणतात. तुम्ही एखाद्या कंपनीची बॅलन्सशीट ओपन केली आणि रिझर्व्हचं शेड्यूल जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की रिझर्व्हमध्ये कॅटेगरायझेशन केलेलं असतं. आता तुम्ही विचाराल की इक्विटी निगेटिव्ह असंही आम्ही बघितलंय, तर इक्विटी निगेटिव्ह याचा अर्थ काय? तर जेव्हा स्टार्टअप असतात किंवा बिझनेसची सुरुवात असते तेव्हा पहिल्या काही वर्षांपर्यंत, म्हणजे असू शकतं बरं का, काही वर्षांपर्यंत व्यवसायाला नफा होत नाही. या उलट जो व्यवसाय करणारा असतो किंवा जो बिझनेस ओनर असतो त्याला त्याला कॅपिटल गुंतवावं लागतं आणि पहिली काही वर्ष गुंतवणूक होत असते पण उत्पन्न मिळत नाही. या काळात इक्विटी निगेटिव्ह असू शकते, पण व्यवसायाचा मुख्य उद्देश हा असतो की पुढील काही वर्षात जे आयडेंटिफाईड असतात, प्लान्ड असतात, त्याप्रमाणे गोष्टी झाल्या तर इक्विटी पॉझिटिव्ह करणे. आता तुम्ही विचाराल स्ट्रॉंग इक्विटी म्हणजे काय? आधी लक्षात घेऊया की प्रॉफिट म्हणजे व्यवसायाचं मुख्य उद्दिष्ट आहे, पण इक्विटी हे मालकाचं शेअर आहे किंवा मालकाचा भाग आहे, त्यामुळे इक्विटी सुद्धा महत्वाची. जेवढा रिझर्व्ह वाढत जाईल तेवढा व्यवसायाचा आत्मविश्वास वाढत जातो. गुंतवणूकदार, बँका आणि एम्प्लॉईज हे सुद्धा अधिक विश्वास ठेवायला लागतात तुमच्या व्यवसायावर. त्यामुळे प्रॉफिटेबिलिटी चांगलं असणं तर महत्वाचं आहेच, पण बिझनेसची इक्विटी सुद्धा तितकीच महत्वाची आहे जेव्हा तुम्ही शाश्वत प्रगतीचा विचार करता किंवा तुमच्या बिझनेसवर विश्वास ठेवावा अशी ती असायला हवी. तुम्ही विचाराल इक्विटी वाढली तर फायदा काय होतो? याचं उत्तर मोठं आहे, खूप त्याचे फायदे आहेत, त्यातले काही भाग आपण आत्ता बोलूया. व्यवसाय स्वतःच्या पायावर उभा आहे, कर्जावर फारसा अवलंबून नाही, डिसिजन मेकिंग आणि त्याचा व्यवसायावर होणारा परिणाम हा चांगला आहे, पॉझिटिव्ह आहे, असा सगळा भाग इक्विटीमधून कळतो. गुंतवणूकदाराचा, व्यवसायामध्ये कर्ज देणाऱ्याचा, बँकांचा आणि एम्प्लॉईजचा विश्वास देखील वाढतो.
आता इक्विटी जेव्हा आपण वाचत असतो एखाद्या व्यवसायाची, तर ती कशी वाचायची किंवा त्याचा अनालिसिस कसा करायचा? निगेटिव्ह इक्विटी. निगेटिव्ह इक्विटीचा अनालिसिस करताना आपल्याला बऱ्याच गोष्टींचा विचार केलाच पाहिजे. म्हणजे नुसती इक्विटी सेगमेंट इंडिपेंडेंटली बघून चालणार नाही. ऍसेट्स, लायबिलिटीज, बिझनेसचे ऑपरेशन्स, प्रॉफिटेबिलिटी, बिझनेसचे प्रोजेक्शन्स, त्यामागे मॅनेजमेंटचा विचार, या सगळ्याचा विचार केलाच पाहिजे. पण पण निगेटिव्ह इक्विटी म्हणजे तुमचं देणं जास्त आहे मिळकतीपेक्षा, म्हणजे तुम्हाला तोटा झालेला आहे, कर्ज असू शकतं किंवा व्यवसाय जसा आणि ज्या पातळीवर सुरू व्हायला पाहिजे तसा अजून सुरू झालेला नाही. गुंतवणूकदार या गोष्टीकडे बघताना खूप क्रिटिकली बघतात. आत्ता स्टार्टअप कल्चरमध्ये निगेटिव्ह इक्विटी आपल्याला दिसते, पण त्याचबरोबर त्यांचे जर इतर रिपोर्ट्स, रेकॉर्ड्स बघितले तर ही टेम्पररी गोष्ट काय आहे हे सुद्धा त्यांनी स्पष्टपणे नमूद केलेलं असतं. लॉंग टर्म विचार करताना इक्विटी या गोष्टीचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा ज्या स्ट्रॉंग कंपन्या आहेत, ज्या जुन्या कंपन्या आहेत, त्यांच्या बॅलन्स शीटमध्ये तुम्हाला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवेल, ते म्हणजे रिझर्व्ह आणि सरप्लस याचा मोठा वाटा असतो. म्हणजे त्यांनी जो नफा कमावला तो परस्पर वाटून न घेता व्यवसायात पुन्हा गुंतवला आणि हे फाउंडेशन फॉर ग्रोथ असतं. त्यामुळेच ते नवीन ब्रांचेस ओपन करू शकले, रिसर्च करू शकले, नवीन प्रोडक्ट लॉन्च करू शकले, नवीन मार्केटमध्ये एंट्री करू शकले आणि वेगवेगळ्या संकटांचा, अप्स आणि डाऊन्सचा सामना करू शकले. इक्विटी समजून घेताना हे समजून घेतलं पाहिजे की बॅलन्स शीटची इक्विटी पार्ट हा लायबिलिटीज बरोबर आहे. म्हणजे लायबिलिटीज अधिक equity is equal to company assets. म्हणजे व्यवसाय उभा करण्यासाठी, ऍसेट्स अक्वायर करण्यासाठी लायबिलिटीज आणि इक्विटी नेमकं कोणत्या प्रमाणात वापरलं गेलंय, इक्विटी पोर्शन तुमचा कोणत्या पद्धतीने वाढतोय किंवा तो कसा वाढवता येईल याबद्दलच्या सगळ्या गोष्टी बॅलन्स शीट आपल्याला सांगत असते. इक्विटी म्हणजे स्वतः गुंतवलेला पैसा अधिक रिझर्व्ह. त्यामुळे इक्विटी खूप क्रिटिकली विचार करण्याचा फॅक्टर आहे. तुम्ही व्यवसायामध्ये जी गुंतवणूक करताय आणि जे रिझर्व्ह अक्युमुलेट करताय त्याचं एकंदर प्रपोर्शन, प्रमाण काय आहे याची काळजी घेणं आवश्यक आहे. कर्ज एलिजिबिलिटी आहे म्हणून घेणं यापेक्षा बाकी फॅक्टर्स, त्याचे इम्प्लिकेशन, इक्विटीवर होणारा परिणाम, रेशोज आणि त्याच्यातनं मिळणाऱ्या ऍसेट्स या सगळ्याचा विचार करूनच घेतलं पाहिजे. मित्रांनो, आज आपण इक्विटी विषयी बोललो. इक्विटी म्हणजे व्यवसायात तुम्ही गुंतवलेला पैसा आणि अक्युमुलेट केलेले रिझर्व्ह.
हा भाग तुम्हाला उपयुक्त वाटला का? तुमच्या काही शंका, प्रतिक्रिया, तुमचे अनुभव आम्हाला नक्की कळवा. Businesschi Barakhadi हा पॉडकास्ट तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या व्यावसायिक मित्रमैत्रिणींना त्याची लिंक सुद्धा पाठवा. पुढच्या भागात आपण बॅलन्स शीटचा अनालिसिस कसा करायचा, काय नेमकं बघायचं आणि रेशोज काय असतात याविषयी समजून घेणार आहोत. तोपर्यंत Businesschi Barakhadiचे पॉडकास्ट ऐकत राहा. धन्यवाद.
Disclaimer. Please note that the content provided in this podcast is for knowledge and informational purpose only and should not be considered as a financial advice. The host, guest, producers of this podcast are not liable for any actions taken based on the information presented.